स्मरण देवाचे करणे, अखंड नाम जपत असावे. श्री स्वामी समर्थ म्हणतात, परमेश्वराचे नामस्मरण सतत केल्याने निश्चितपणे खरे समाधान प्राप्त होते. नामस्मरणात वेळेचे व स्थळाचे, काळाचे व परिस्थितीचे कोणतेही बंधन नाही. त्यामुळे ते सकाळी, दुपारी, सायंकाळी अशा कोणत्याही वेळी केले तरी फलदायी होतेच. सुखप्रसंगी, दुःखाचे वेळी, चिंता असताना अथवा आनंदसमयी अशा सर्व प्रसंगात नामाची साथ कधीच सोडू नये. हर्षकाळी, विषम म्हणजेच विरुद्ध काळी, पर्वकाळात, विश्रांतीच्या काळात किंवा झोपतानाही नामस्मरण करीत असावे. प्रपंच हा माणसाची परीक्षा पाहणारा असतो. त्यात कधी संकटे येतात, प्रश्न उभे राहतात आणि त्यातूनही यशस्वी होण्यासाठी खटपटी लटपटी कराव्याच लागतात. या सर्वच प्रसंगी सद्बुद्धी, सदाचारी आणि नामस्मरण या तिन्ही गोष्टींची संगत कधीही सोडू नये. या त्रिसूत्राने यशस्वी होता येते. संपत्ती हाती आली किंवा दुर्दैवाने दारिद्र्य आले तरीही नामस्मरणाच्या नेमावर त्याचा परिणाम होऊ देऊ नये. नामाला बंधन नसल्याने ते चालताना, बोलताना, आपल्या व्यवसाय उद्योग अगर नोकरी करताना, जेवणखाण करताना कोणत्याही परिस्थितीत घेता येते. नाम ही मनाची क्रिया असल्याने त्याचे प्रदर्शन मांडू नये, पण त्याचा नित्यनेम मोडू नये. नामाला शरीरप्रकृतीच्या बळकटीची गरज नसल्याने ते बालपणी, तरुणपणी आणि वृद्धापकाळी शरीराच्या अगदी दुर्बल अवस्थेतही सहजपणे घेता येते. अंते मतिसा गती म्हणजे अंतकाळी जी बुद्धी असेल त्याप्रमाणे गती प्राप्त होते असे वचन आहे. म्हणूनच अंतकाळी अगदी अखेरच्या श्वासापर्यंत नामस्मरण चालू ठेवले पाहिजेच. मृत्यूनंतरही उत्तम गती प्राप्त होते. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात की मनात शेवटचा श्वास गेला पाहिजे. नामात शेवटचा श्वास गेला पाहिजे. असे झाले म्हणजेच त्याने अंतकाळ साधला जाऊन सद्गती प्राप्त होईल. त्याचेच परमहंस सद्गुरू श्री स्वामी समर्थांनी या समासात अंतकाळी नामस्मरण असावे हेच सांगितले आहे. बरोबर ना? श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.